दोन भावांची सभा, शिवशक्तीची सभा म्हणून शिवाजी पार्कवर झालेल्या ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभेची गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू होती. या सभेत दोन्ही ठाकरे बंधूंनी मराठी भाषा, संयुक्त महाराष्ट्र, मराठी माणूस, मुंबई, गुजरात आणि अदानी या मुद्द्यावरून थेट आणि आक्रमक भूमिका घेतली. राज ठाकरेंनी मोदी सरकारच्या गेल्या दहा वर्षात गौतम अडाणी यांचा प्रभाव कसा वाढला हे उदाहरणासह दाखवत जणू अडाणी यांचं वस्त्रहरणच केल्याची चर्चा रंगली. तर उद्धव ठाकरे भाजपवर कडाडलेले दिसले. या संयुक्त सभेसाठी व्यासपीठावर तिन्ही पक्षांचे उमेदवार, मुंबईचे माजी महापौर, उपमहापौर, दोन्ही ठाकरेंच्या पक्षांचे नेते आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील उपस्थित होते. शिवशक्तीच्या या संयुक्त सभेत ठाकरे बंधूंनी नेमकं काय बोलवलं, कुठे वार केले आणि गौतम अडाणी यांच्यावर कसा हल्लाबोल केला हेच आता समजून घेऊया. नमस्कार, मी रतन, तुम्ही पाहताय न्यूजवाला. ठाकरे बंधूंनी पहिला थेट वार केला तो महाराष्ट्र सरकारवर. राज ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले, या राज्य सरकारने हिंदी सक्तीचा मुद्दा पुढे आणला. कुठल्याही वादापेक्षा, भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे असं ठामपणे सांगत त्यांनी स्पष्ट केलं की याच मुद्द्यावरून आम्ही एकत्र आलो. हिंदी सक्तीचा विषय मुद्दाम चाचपडण्यासाठी आणण्यात आला होता. मुंबईतला मराठी माणूस जागा आहे का, जिवंत आहे का हे पाहण्यासाठी दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर सरकारला जणू फेफर आलं आणि वाटेल तसं करायला सुरुवात झाली. आम्हाला वाटलं म्हणून केलं, पैसे फेकले की सगळं विकत घेता येतं असा आत्मविश्वास कुठून आला असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला. पूर्वी काँग्रेसची माणसं, इतर लोक जनतेला घाबरत असत, आता मात्र मतं आपोआप मिळतात असं गृहीत धरलं जातं अशी टीकाही त्यांनी केली. राज ठाकरेंनी पुढे अकोटमध्ये भाजपने एम I am सोबत केलेली युती, अंबरनाथमध्ये भाजपने काँग्रेससोबत केलेली युती आणि आज सहासष्ट लोक बिनविरोध निवडून आल्याचा मुद्दा उपस्थित केला. पुढे हा आकडा वाढत जाणार असं सांगत त्यांनी मतदान अधिकाराचं काय असा थेट प्रश्न विचारला. ड्रग रॅकेटमधील आरोपीला तुळजापूरमध्ये तिकीट देणं, अत्याचाराच्या आरोपातील तुषार आपटेला नगरसेवक करणं, आली कुठून ही हिंमत असा सवाल करत त्यांनी भाजपवर जोरदार टीका केली. वेड्यावाकड्या पद्धतीने निवडणुका जिंकण्याचं यंत्रतंत्र हातात आलं की हा माज अंगात येतो. मुंबई, महाराष्ट्र आणि देश विकायला काढला आहे. इथे बसलेलं सरकार काहीच करू शकत नाही. हे बादशहाच्या हातावर बसलेले ससाणे आहेत. स्वतःच्याच लोकांचा घात करणारी ही प्रवृत्ती आहे. सत्ता डोक्यात गेली आहे असा घणाघाती आरोप राज ठाकरेंनी केला. देवेंद्र फडणवीस आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतात, पण ज्यांना जेलमध्ये टाकलं, बैलगाडीवर पुरावे घेऊन गेले, त्यांच्या मांडीला मांडी लावून सत्तेत बसले आहेत अशी टीकाही त्यांनी केली. उद्धव ठाकरे ही तितक्याच आक्रमक शैलीत बोलताना म्हणाले की देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या चेले चपाट्यांनी हिंदू मुस्लिम न करता लढवलेली एक तरी निवडणूक दाखवा. मी मोदींना एक लाख देईन. लाखो कोटींचे घोटाळे या भाजप सरकारने आपल्या माथी मारले आहेत. भाजपचं देशप्रेम हे ढोंग आहे आणि या ढोंगावर मी लात मारतोय असं म्हणत त्यांनी थेट हल्ला चढवला. पहलगाम हल्ला करणाऱ्या पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळायला शहाचे चिरंजीव पुढे असतात असा टोला लगावत त्यांनी भाजपच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
उद्धव ठाकरे म्हणाले की आम्ही काँग्रेससोबत आघाडी केली तर आम्ही हिंदुत्व सोडलं, पण देवेंद्र फडणवीसांनी अंबरनाथमध्ये काँग्रेससोबत जातात तेव्हा तुम्ही काय सोडलं? तुम्ही केलं तर अमर प्रेम आणि आम्ही केलं तर लव जिहाद. मला हिंदू मुस्लिम जातीपातीच्या राजकारणावर निवडणूक न्यायची नाही, माझ्या व्यासपीठावर या आणि मुद्द्यावर बोला असं थेट आव्हानही त्यांनी दिलं. उद्धव ठाकरे यांनी आर्थिक मुद्द्यावरून भाजपला घेरलं. एका वर्षात भाजपला तीन हजार शंभर कोटींचा निधी मिळतो. राज्यात आणि केंद्रात सत्ता तुमची आहे, पण मुंबई महानगरपालिकेला टॅक्सच्या माध्यमातून दहा हजार नऊशे कोटींची थकबाकी अजून मिळालेली नाही. तुमच्या तिजोऱ्या भरतायत, पण माझ्या मुंबईची तिजोरी रिकामी केली जातीये. भाजप शासित शहर मुंबईची बरोबरी करेल असं एक तरी शहर दाखवा असं आव्हानही त्यांनी दिलं. ठाकरे बंधूंनी दुसरा मोठा वार केला तो गौतम अडाणी यांच्यावर. राज ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले की दोन हजार चोवीसच्या लोकसभेनंतर एक व्यक्ती मला भेटली आणि त्यांनी मला काही गोष्टी दाखवल्या, त्यानंतर काय झालं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पाहूनही भीती वाटली नाही तर निवडणुका लढवण्यात काहीच अर्थ नाही असं म्हणत त्यांनी स्क्रीनवर भारताचा नकाशा दाखवला. दोन हजार चौदा साली मोदी पंतप्रधान होण्याआधी अडाणी त्यांचे प्रोडक्ट प्रोजेक्ट्स कुठे होते हे त्यांनी दाखविलं आणि त्यानंतर दोन हजार पंचवीस पर्यंत अवघ्या दहा वर्षात केंद्र सरकारच्या आशीर्वादाने अडाणी यांचे प्रोजेक्ट देशातील बहुतांश राज्यामध्ये कसे पसरले हे स्पष्ट केलं. इतके उद्योगपती असताना एका माणसावर एवढी मेहरबानी का असा सवाल करत त्यांनी वीज, सिमेंट, बंदरे, विमानतळ सगळं काही अडाणीकडे कसं दिलं गेलं यावर बोट दाखवलं. राज ठाकरे यांनी महाराष्ट्राचा नकाशा दाखवत सांगितलं की दोन हजार चौदा पूर्वी अडाणी यांचा उद्योग राज्यात एका ठिकाणी होता, पण दोन हजार पंचवीस पर्यंत तो कसा वाढला, विशेषतः मुंबई महानगर क्षेत्रात म्हणजेच एम एम आर रिजनमध्ये अडाणी यांचे कोणते प्रोजेक्ट सुरू आहेत, किती खर्च आहे, किती जागा दिली आहे, कोणते करार झाले आहेत याची संपूर्ण यादी त्यांनी स्क्रीनवर दाखवली आणि वाचूनही दाखवली. वाढवणला बंदर, बाजूलाच विमानतळ, मुंबई विमानतळाचा कार्गो तिकडे नेण्याची योजना, नवी मुंबईला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय फ्लाईट्स नेऊन पुढे मुंबईचं विमानतळ विकण्याचा डाव, धारावीच्या शेजारी पन्नास ते साठ शिवाजी पार्क मैदान बसेल एवढी जागा, अशा मुद्द्यांवरून त्यांनी गौतम अडाणी यांना थेट लक्ष्य केलं. उद्धव ठाकरे यांनीही हा मुद्दा उचलून धरत सांगितलं की भाजपला सत्ता हवी आहे कारण त्यांना मुंबई अडाणीच्या घशात घालायची आहे. मुंबईचं महाराष्ट्राचं अडाणीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुंबईत सुरू असलेल्या बांधकामामध्ये पन्नास ते साठ टक्के सिमेंट अडाणीच्या कंपनीकडून येतो. जातीपातीत भांडणं लावून मुंबई आणि महाराष्ट्र अडाणीला देण्याचा हा डाव आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला. आणि तिसरा मोठा वार ठाकरे बंधूंनी केला तो मुंबई आणि मराठी माणसाच्या मुद्द्यावर. राज ठाकरे म्हणाले की आम्ही दोघं एकत्र येण्याचं कारण म्हणजे मुंबईवर आलेलं संकट. वाढवण बंदराला लागून गुजरात आहे आणि मुंबई गुजरातला नेण्याचा डाव पहिल्यापासून सुरू आहे. मुंबई गुजरातच्या ताब्यात द्यायची असेल तर पालघर ठाण्याचा काही भाग ताब्यात घ्यावा लागेल, म्हणून तिथे माणसं ओतली गेली. आमदार आमचा, खासदार आमचा असं करत मुंबई गुजरातला जोडली जाणार आहे.
जातीवरून भांडणं लावलं तर मुंबई हातातून गेली आणि मग झारखंडपेक्षाही वाईट अवस्था करतील, असा इशारा त्यांनी दिला. उत्तर भारतीयांना नोकऱ्या द्या, कोल्हापूर साताऱ्यावरून येणाऱ्यांना नका देऊ, आम्ही बाहेरचे हे आतले अशी भाषा वापरण्याची हिंमत कशी होते? उत्तर भारतीय महापौर बनवण्याचा प्रयत्न, मराठी माणूस एकत्र येऊ नये म्हणून केलेला बंदोबस्त हे सगळं अस्तित्व संपवण्यासाठी आहे, असं राज ठाकरे म्हणाले. तमिळनाडूतून आलेला कोणी रसमलाई विकणारा म्हणतो की मुंबईचा महाराष्ट्राशी संबंध नाही, तुझा काय संबंध इथे यायचा, असा सवाल करत बाळासाहेब ठाकरे यांची आठवण करून देत त्यांनी भाजपला आणि के अण्णामलाई यांना थेट इशारा दिला. राज ठाकरे यांनी जैन मराठी वाद, मंगल प्रभात लोढा यांची भूमिका, गुजरातमधून बिहारी लोक हकलले जात असल्याच्या बातम्या का होत नाहीत, ज्याने दहा वीस हजार बिहारी लोकांना हकललं त्याला भाजपने तिकीट का दिलं, असे प्रश्न उपस्थित करत सांगितलं की हे सगळं मुद्दाम मराठी माणसाचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी सुरू आहे. उद्या एम एम आर रिजनमध्ये काहीही करायचं असेल तर महानगरपालिका लागते आणि ती आपल्या हातात असेल तर हे काहीच करू शकत नाही, अडाणीला जमिनी विकू शकत नाही, हे त्यांनी ठामपणे सांगितलं. राज ठाकरे यांनी भाषिक राज्य पुनर्रचना मीमांसा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकाचा संदर्भ देत राष्ट्रभाषेच्या वादांवर बाबासाहेबांनी व्यक्त केलेली भीती आठवून दिली. उत्तर प्रदेश वरचढ ठरेल आणि देशाच्या ऐक्याला धोका निर्माण होईल असं बाबासाहेबांनी आधीच लिहून ठेवलं होतं, असं सांगत देशाला दिशा देणाऱ्या महाराष्ट्रावर सगळ्या बाजूंनी हल्ला सुरू आहे असा इशाराही त्यांनी दिला. पुढे बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की जमीन हीच खरी संपत्ती आहे, भाषा आणि जमीन गेली तर तुम्ही कुणीच नाही, हाच त्यांचा डाव आहे. आज मुंबई, उद्या ठाणे, पुणे, नाशिक सगळीकडे हेच सुरू आहे. बुलेट ट्रेनचं शेवटचं स्टेशन गुजरातमध्ये गिफ्ट सिटीजवळ. गुजरातमध्ये मुंबईपेक्षा दीडपट मोठं शहर उभं करण्याची तयारी. वसई विरारपासून सगळं मोकळं करणं, मराठी माणसाला घर नाकारणं आणि गुजराती लोकांना आणून बसवणं हे सगळं त्यांनी ठामपणे मांडलं. आज चुकलात तर कायमची मुकाल, शहर हातातून गेलं तर तक्रार कुणाकडे करणार? मराठी माणसासाठी, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी एकशे सात हुतात्मे गेले, मग मुंबई मिळाली, तीच मुंबई गेली तर त्यांच्या पुतळ्यांना काय उत्तर देणार, असा सवाल करत राज ठाकरे यांनी शिवाजी पार्क अक्षरशः गाजवलं. ईव्हीएमवर लक्ष ठेवा, बी एल ए सकाळी सहाला सेंटरवर हवेत, खरी लढाई त्यांच्याशी आहे, सतर्क राहा असं आवाहनही त्यांनी केलं. आजवर मराठा साम्राज्याने दिलेला लढा आपल्याला पुन्हा द्यायचा आहे, मुंबई गुजरातला जाऊ द्यायची नाही असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला. उद्धव ठाकरे यांनीही याच मुद्द्याला दुजोरा देत सांगितलं की मेहबूबा मुफ्ती चालतात, संघमुक्त भारत म्हणणारे नितीश कुमार चालतात, मोदींना अतिरेकी म्हणणारे चंद्राबाबू नायडू चालतात, पण शिवसेना का नको? कारण शिवसेना सोबत असली तर मुंबईचे लचके तोडता येणार नाहीत. पवार आणि ठाकरे ही दोन नावं पुसायचा प्रयत्न यासाठीच केला जातो, कारण हे दोघं संपले तर मराठी माणूस उभा राहणार नाही. शिवसेना प्रमुखांची शिकवण आठवत दुही संपवण्याची शिवतीर्थावर शपथ घेण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. संभाजीनगर नामांतर, पाणी टंचाई, अंमली पदार्थ प्रकरण, अक्षय शिंदे एन्काउंटर, तुषार आपटे यांना नगरसेवक करणं या सगळ्या मुद्द्यांवरून भाजपला सत्तेची सूज आली आहे, अशी जोरदार टीकाही त्यांनी केली. दोन्ही बंधूंनी प्रबोधनकार ठाकरे यांच्या आठवणी जागवत सभेला भावनिक धार दिली. थोडक्यात सांगायचं तर अडाणी यांचा वाढता प्रभाव, मुंबई गुजरातला नेण्याचा डाव, मराठी माणूस, मराठी अस्मिता आणि ठाकरे ब्रँड या सगळ्या मुद्द्यांवर दोन्ही ठाकरे बंधूंनी या सभेत जोर दिला. आता हे मुद्दे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत कसे वर्कआउट होतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. ठाकरे बंधूंच्या या सभेबद्दल आणि त्यांच्या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.